शिक्षण सप्ताहाच्या पाचव्या दिवशी एस.जी. परमशेट्टी प्रशालेत कौशल्य विकास व तंत्रज्ञान याविषयी माहिती देण्यात आली. शिक्षण सप्ताहाच्या पाचव्या दिवशी विद्यार्थी संगणक हाताळणे, संगणकाविषयी माहिती करून घेतली. मातीपासून विविध वस्तू, मूर्ती, किल्ले तयार करणे, टाकाऊ चिंध्यांपासून पिशवी तयार करणे, पाककला, प्रसारमाध्यम याविषयी माहिती करून घेतली. यावेळी स्वच्छता मोहीमही राबवण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक रेवणसिद्ध अलिगावे, पर्यवेक्षक लक्ष्मीपुत्र गद्दी यांच्यासह प्रशालेतील सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
व हिरिरीने त्यामध्ये विद्यार्थी भाग घेत आहेत. आमच्याही प्रशालेत श्री एस.जी. परमशेट्टी हायस्कूल दुधनी येथे सर्व विद्यार्थी गेल्या 5 दिवसापासून प्रत्येक उपक्रमामध्ये, प्रत्येक दररोज काही ना काही ऍक्टिव्हिटीमध्ये, उपक्रमामध्ये ते सहभाग होऊन आपलं जे कौशल्य आहे ते कौशल्य दाखवण्याची त्यांना संधी मिळत आहे. सर, या ठिकाणी मी दोन गोष्टी सांगू इच्छितो. पहिली गोष्ट अशी आहे, आजच्या काळामध्ये, आजचा जो काळ आहे, शिक्षणाची संकल्पना कशी आहे, शिक्षण, नोकरी व रोजगार वाढीस लागणे हा शिक्षणाचा यश आहे. केवळ पहा, बदलत्या काळामध्ये जो काळ बदलत चाललेला आहे त्या बदलत्या काळामध्ये केवळ पारंपरिक शिक्षण घेऊन विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास होणार नाही, लक्षात ठेवा. तर विद्यार्थ्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आणि सामाजिक विकास करण्यासाठी पारंपरिक शिक्षण सोडून जे कौशल्याधिष्ठित शिक्षण आहे ते अंगीकारणं गरजेचं आहे. आजचा हा जो आता लहान मुलं आहेत, उद्याचे कोणीतरी संगीतकार होणार आहे. आजचे जे लहान मुलं आहेत, उद्याचा कोणी पहा जो गीतकार होणार आहे, उद्याचा कोणी तर पहा चांगला एक टेलर होणार आहे, चांगला एक उद्योजक होणार आहे. त्याच्यामध्ये भरभरून कौशल्य आहे. ते कौशल्य पहा त्यांना स्टेज किंवा व्यासपीठ उपलब्ध करून देणं हे आमचं कर्तव्य आहे. आजचा जो शिक्षण सप्ताह शासनानं आम्हाला उपलब्ध करून दिलेला आहे, यातून आम्ही गेल्या 5 दिवसापासून पाहत आहोत की आम्हाला सुद्धा माहित नव्हतं की विविध कौशल्य या विद्यार्थ्यांमध्ये लपून दडून बसलेले आहेत, त्यांना व्यासपीठ पुरवण्याचं काम या शिक्षण सप्ताहामध्ये होत आहे. आज जर तुम्ही पाहिलात, आमचे कला शिक्षक श्री सोमेश्वर सर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महिला शिक्षक आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या विद्यार्थ्यांनी पहा विविध असे कौशल्य दाखवत गणपती, त्यानंतर फुलदाणी, मातीचे वाटी, त्यानंतर चिंदीपासून बनवलेले पहा आपण पायपुसणी आहे, पिशव्या आहेत, त्यानंतर पहा इथे बांबूपासून बनवलेले काही घरं बनवलेले आहेत, जहाज बनवलेलं आहे. हे त्यांच्यामधलं कौशल्य आहे. तो कौशल्य जो आहे त्यांना आपण व्यासपीठ मिळालेलं आहे. त्याबद्दल नक्कीच विद्यार्थ्यांना पुढे काहीतरी जीवनामध्ये पहा रोजगार, आर्थिक वाढीस आणि सामाजिक विकासासाठी भारताच्या नक्कीच पहा हे उपक्रम सार्थ ठरणार आहे. धन्यवाद.
ठीक आहे सर, मला अजून एक जोडून प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. या ठिकाणी तुम्ही सांगितलं की विद्यार्थ्यांना अशा प्रकारचं व्यासपीठ मिळाल्या कारणानं विद्यार्थी उद्योजक बनू शकतील. यामुळे तुम्हाला असं वाटत नाही का की शासन नोकरी देण्यासाठी अपयश ठरत आहे, त्यामुळे हा उपक्रम राबवत आहे, अशा प्रकारचा एक टीका शासनावरती होत आहे, याबद्दल तुमचं मत काय?
नक्कीच सर नाही, याचं उत्तर मी नाही असं म्हणतो. पहा, नोकरी पहा, जर आपल्याकडे स्किल असतील, कौशल्य असतील तर नोकरी आपल्या दारापर्यंत, आपण नोकरीपर्यंत जाण्याची गरज नाही. शिक्षण गरज आहे. शिक्षण आणि कौशल्य हे जर दोन्ही गोष्टी असतील तर त्या विद्यार्थ्याला जीवनामध्ये रोजगार, नोकरी अशा गोष्टी फार सहजरित्या उपलब्ध होणार आहेत. तर शासन आपल्याला नोकरी देतो म्हणजे आपल्याकडे काहीतरी कौशल्य हवं आहे. ते आजच्या काळामध्ये विद्यार्थ्यांनी ज्ञानासोबत कौशल्य सुद्धा शिकणं गरजेचं आहे, तर त्याचं जीवन जे आहे सुकर होईल.
धन्यवाद सर. ह्या ठिकाणी फक्त नोकरीची आवश्यकता नाही, सर्वांना नोकरी देऊ शकत नाही, परंतु काही जणांना नाही नोकरी लागलं तर स्वतःच्या पायावरती स्वावलंबी होऊन उभं राहून त्यांचं स्वतःचं जीवन सफल करण्यासाठी हे फायदेशीर ठरेल, अशा प्रकारची प्रतिक्रिया या ठिकाणी कलबुरी सरांनी दिलेली आहे. काही मॅडम देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्या मॅडमशी देखील संपर्क साधूया. या मॅडम, आज या ठिकाणी तुम्ही दुसऱ्या सत्रामध्ये विद्यार्थ्यांना काय काय प्रात्यक्षिक दाखवलेलं आहात?
आज आम्ही या ठिकाणी विद्यार्थ्यांना कपड्यापासून एक पिशवी करायला शिकवली, त्याचप्रमाणे मातीकाम करायला शिकवले आणि त्याचप्रमाणे काही आईस्क्रीमच्या काड्या आहेत त्यापासून जहाज कसं तयार करायचं हे प्रात्यक्षिक आम्ही थोडक्यामध्ये दाखवलेलं आहे आणि ते विद्यार्थ्यांनी काही मिनिटामध्ये किंवा एक तासाभरामध्ये करून दाखवण्याचं काम केलेलं इथे दिसून येतं.
धन्यवाद मॅडम. मॅडमचं सांगणं एकच आहे की ते टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू, टिकाऊ वस्तू कशा प्रकारे बनवलं पाहिजे यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि विद्यार्थी बनवलेल्याचं या ठिकाणी दाखल केलेलं आहे. काही मॅडम अजून देखील आहेत. या मॅडम, पावली मॅडम, स्वामी मॅडम, या या मॅडम. आणि तुम्ही शैक्षणिक साहित्याचा वापर, डिजिटल इंडिया यासाठी देखील हा उपक्रम या दिवशी घ्यायला पाहिजे असा आहे. तुम्ही दिवसभरामध्ये काय काय स्वतः काय काय घेतला?
आज दिवसभरामध्ये शैक्षणिक डिजिटल इंडिया आता सध्या डिजिटलवरच चालू आहे सगळं. तर मी आज सकाळी पाचवीच्या सहावीच्या मुलांना कॉम्प्युटरचे पार्ट्स, कॉम्प्युटर आपल्याला फक्त सगळे कॉम्प्युटर म्हणतात पण त्याच्यामध्ये कुठले कुठले पार्ट्स आहेत ते सगळं त्यांना समजावून दिले, प्रात्यक्षिक घेतले खाली.
मुलांना कॉम्प्युटर हाताळायला मिळालं का आणि ते कॉम्प्युटर कशा प्रकारचं हाताळलं पाहिजे याचं ज्ञान दिलं का? आणि ॲनिमेशन या पद्धतीचं गोष्टीचे सुद्धा या ठिकाणी कॉम्प्युटरच्या माध्यमातून दाखवायला सांगितलेले आहे, ते आपण दाखवलं का?
हो सर, नक्कीच दाखवलो. त्यांना आम्ही सांगितलो आणि ते हाताळले सुद्धा. कीबोर्ड कशाला म्हणतात, माऊस कशाला म्हणतात, इनपुट आउटपुट ह्या प्रकारची सर्व माहिती आम्ही दिलो आणि तसेच प्रोजेक्टरसुद्धा यूज केलेलं आहे, त्या प्रोजेक्टरवर सुद्धा आम्ही दाखवलेलं आहे.
धन्यवाद मॅडम. आणखीन स्वामी मॅडम देखील या ठिकाणी आहेत. स्वामी मॅडमना विचारूया. मॅडम, टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू, टाकाऊ पासून टिकाऊ वस्तू या ठिकाणी विद्यार्थ्यांनी तयार केलेला आहे. हे सर्व पाहून तुम्हाला कसं वाटतंय?
टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू केलेल्या आहेत, आम्हाला खूपच चांगलं वाटलं. आम्ही थोडक्यातच म्हणजे एका एका तासामध्येच आम्ही सांगितलं होतं, त्यांनी सगळं करून दाखवलेलं आहे. पण आम्ही कपड्यापासून पिशवी बनवायचं, अजून आईस्क्रीमच्या काड्यापासून जहाज बनवायचं, घर बनवायचं, परत पुष्टापासून घर बनवायचं, मातीपासून असे अनेक वस्तू, फळ फळे हे सगळे बनवायचं आम्ही शिकवलो, आम्ही पण शिकवलो, पण सोमेश्वर सरांनी आमच्यापेक्षा जास्त शिकवलेले आहेत.
ठीक आहे, धन्यवाद आहे मॅडमना. या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांनी वस्तू पाहिल्यानंतर खूप आनंद झाल्याची भावना या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. पावली मॅडम त्या ठिकाणी आहे, तर पावली मॅडमना विनंती आहे की आपण देखील स्टार न्यूज तुमच्या शाळेला येऊन पोहोचलेले आहे, तुम्ही देखील तुमचं मत या ठिकाणी.